पूज्य प्राध्यापक डॉक्टर वगैरे हरी काय आहे ते आमचं आम्हाला माहिती आहे, परंतु नुसतं प्रेम केल्यासारखी परिस्थिती आहे. आणि खरं जर प्रेम जडलं तर काय होईल हो? नाम चिंतने जडली प्रीती, भगवत भावना सर्वाभूती, सर्व ठिकाणी देव दिसायला लागणं हा परमार्थ आहे.
जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम राम कृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे.
ता ता then then ता then ना.
जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी.
जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम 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 राम कृष्ण हरी, जय जय
राम कृष्ण हरी,
हरे जय जय राम
राम कृष्ण हरी.
हरी जय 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 राम जय जय राम हरी जय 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 राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय
Ram Krishna Hari Vitthal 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 Vitthal
सर्वांना विनंती आहे, टाळी वाजवा, टाळी वाजवा. या सगळ्यातून माझा आवाज आला पाहिजे गाताना पण, असं करा हा, थोडं ऐकायला येईल. नाम चिंतने जडली प्रीती, नाम चिंतने जडली प्रीती, भगवत भावना सर्वाभूती, हेची परमार्था साधन, मुखी नाम हृदयी ध्यान. विषय भोगी विलोभता, विषय भोगी विलोभता, मोहन बाधी त्या ममता, हेची परमार्था साधन, मुखी नाम हृदय ध्यान, निळा म्हणे निज ध्यासे, निळा म्हणे निज ध्यासे.
नाम चिंतने जडली प्रीती, नाम चिंतने जडली प्रीती,
नाम चिंतने जडली प्रीती, नाम चिंतने जडली प्रीती,
नाम चिंतने जडली प्रीती, नाम चिंतने जडली प्रीती,
नाम चिंतने जडली प्रीती,
भगवत भावना सर्वभूती, हेची परमा साधन, हेची परमा साधन.
प्रस्तावनेमध्ये आपण थोडासा अभंगाचा एक सरळ सरळ भावार्थ वाच्यार्थ म्हणून याला शब्दार्थ म्हणा आपल्या समोर मांडण्याचा मी प्रयत्न केला. या अभंगावरती आपण काही वेळ चिंतन करणार आहे. जी आपली संकल्पित वेळ आहे म्हणजे नऊ वाजेपर्यंत आपल्याला जी वेळूनी वेळ दिलेली आहे त्या वेळेचा कसलाही अपव्यय न करता, कारण वेळूमधली वेळ मिळणं हे अत्यंत अवघड गोष्ट आहे. कारण इथे ज्यांची ज्यांना वेळ मिळते त्यांची वेळ साधलेली आहे. म्हणून वेळू हे नाव कशावर नाही माहिती नाही, परंतु वेळेतच आलं पाहिजे, वेळेतच झालं पाहिजे. बहुतेक वेळूची जेवढी माणसं आहेत मी बघितली ती सगळी वेळेतच येतात, वेळेतच जातात, वेळेतच राहतात. म्हणजे जेवढे जेवढे माझ्या संपर्कामध्ये, आता गावाच्या नावाचं वैशिष्ट्य असतं की नाही, प्रत्येक नावाला वैशिष्ट्य आहे. म्हणून आमचे गुरव सर आहेत, त्यांना मी पाहतो, ते त्यांचा वेळ म्हणजे घड्याळात त्यांच्या वेळेवरती लावून घेतो आम्ही सगळे, म्हणजे एवढं परफेक्ट काटेकोर असतं. आमचे बाळू मामा समोर बसलेले आहेत. आपल्या प्रत्येक कामामध्ये किती वेळ असावा, काकड्याची वेळ ते वेळूची वेळ भिलारवाडीवरनं येऊन सांभाळतात. म्हणजे याचा विचार करा, ही सगळी माणसं आहेत आपल्या माध्यमातून गेली एकोणपन्नास वर्ष ही आपण अखंड साधना करत आहात. सोमानी शेठ ही काही साधी गोष्ट नाही. एखादी साधना पन्नास वर्ष होती आहे म्हणजे आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणामधल्या श्रवणाच्या वाटे चोखाळली शुद्ध केली भेदाभेद निवारुणी. आता काही राहिलं नाही. महामळी मन होती जे गांधले, शुद्ध चोखाळले स्फटिक जैसे, असं स्फटिकासारखं आपल्या सगळ्यांचं अंतःकरण हे शुद्ध झालेलं आहे. याचा मला प्रत्यक्ष अनुभव आहे. स्फटिकाप्रमाणे आपल्या अंतःकरणामध्ये ज्ञानाचा तेज, ज्ञानाचा प्रकाश आणि भगवत भक्तीची साधना आपल्यामध्ये ओतप्रोत भरलेली आहे. एकोणपन्नास वर्ष आपण करत आहात. आपल्या गावाचं माझ्यावरती नितांत प्रेम आहे. इथं आल्यानंतर सगळ्या जुन्या आपले जे विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळाचे जेवढे जेवढे मंडळी आहेत या सगळ्यांचं अत्यंत मोलाचं श्रेय आहे. काय आहे, पायाचे दगड दिसत नसतात, परंतु ते दिसत नसतात म्हणजे ते असत नाहीत का? त्या प्रत्येकाचं एक वेगळं मोल आहे. किती जरी मोठी इमारत झाली तरी सुद्धा जोपर्यंत पायाचे दगड हे खंबीर आहेत तोपर्यंत इमारत खंबीर आहे. अप्पा या सगळ्या मंडळींनी भजनाची एवढी साधना केली आहे, एवढी साधना केलेली आहे की वेळू गावचं भजन हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांनी ऐकावं अशा पद्धतीचं भजन या माध्यमातून निर्माण झालेलं आहे. आणि मग त्याच्यामध्ये आमचे वैकुंठवासी पंडित बुवा असतील, खबाजी बुवा असतील, आमचे वाडकर महाराज असतील, राम रामचंद्र महाराज असतील, साधूबुवा गोसावी असतील, आमच्या सुरुवातीच्या काळामध्ये अगदी ज्यांनी इथं सुरुवात करत असताना नारायण महाराज मेंढे महाराजांची आठवण या ठिकाणी होते. ही सगळी मंडळी आहेत, यांचं स्मरण करत करत गिरी महाराज असतील, त्यांच्या पाठीमागे आज सगळी मंडळी ही भजनाच्या माध्यमातून सेवा करत असताना आमचे बाळू मामा आहेत, ही सर्व मंडळी बनेश्वराच्या या पावन सानिध्यामध्ये ती सेवा करत आहेत. कर्जुलेकर महाराजांनी गेली अनेक वर्ष या माध्यमातून या ठिकाणी सेवा करून अनेक चांगले चांगले कीर्तनकार, म्हणजे कीर्तनकार सगळे चांगलेच असतात, कीर्तनकार कुठलाच वाईट नसतो. हा, गादीवरती आहे तोपर्यंत, तो गादीवरती आहे तोपर्यंत निश्चित चांगला असतो, पण पुढे गेल्यावरती अजून काय होतं हे ज्याचा त्याचा विषय आहे. परंतु इथं आल्यानंतर जे बावीस तास काय करतात त्यांचंही महत्व अत्यंत. घालताना पन्नासच घातले. मला सांगा, एवढं सोपं आहे का हार गळ्यामध्ये येणं? हा, एवढे बॅनर लागतात सगळीकडं, काय होतं? आपण फक्त, आणि आहे का नाही खरं आमचं आम्हाला माहिती, हरिभक्ती परायण हे आम्ही आमच्या नावाच्या मागे लिहितात लोक काय काय परमपूज्य प्राध्यापक डॉक्टर वगैरे हरि काय आहे ते आमचं आम्हाला माहिती आहे, परंतु नुसतं प्रेम केल्यासारखी परिस्थिती आहे. आणि खरं जर प्रेम जडलं तर काय होईल हो? नामचिंतने जडली प्रीती, भगवत भावना सर्वाभूती. सर्व ठिकाणी देव दिसायला लागणं हा परमार्थ आहे. सर्व ठिकाणी देव दिसेल तेव्हा आमचं सर्वांविषयी प्रेम निर्माण होईल. ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये ज्यांनी त्यांचा अनन्वित छळ केला, ज्यांनी खायला भांडे भाजण्यासाठी खापर सुद्धा दिलं नाही, ज्यांनी आपल्या झोळीमध्ये अखंड शेणाचे आणि चिखलाचे गोळे टाकले, ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये शेवटी पसायदान मागताना सुद्धा ज्ञानोबाराय एका शब्दानं सुद्धा त्यांच्याविषयी तक्रार करत नाहीत. उलट ज्ञानोबाराय देवाला म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. कुणावरती सांगा, कुठल्या संतांचं चरित्र पहा, प्रत्येक संतांनी काय केलंय तर जगाला.